तीन.
हळूहळू, हळूहळू.
हळूहळू, गडबड करू नका.
हळूहळू. दादा, दादा, हात वर कर,
व्हिडिओ कर ना, कर ना, व्हिडिओ कर.
हा, कोण कुणाला गावसते?
पाणी सांडू नका.
आहे, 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 आहे. वाजायली नाही.
नाही, अंगठीच नाही.
अंगठीच नाही. बघा, झालं चालू. ए, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
त्यांची करवली, करवला बोलव त्यांचा.
ऐक, ऐक, ऐक.
आम्हाला तर उलट लय आनंद आहे.
इकडे बघा बरे.
एक. तसं बी आपल्याला घरी आल्यानंतर आपला पाहुणचार कोण करणार आहे?
ए दादा, हात वरी कर.
सापडली भैयाला. नाही, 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 आता तुम्ही घेतली का भैया? झाले की
दोन वेळेस.
तू फोटो काढ का?
ऋत्या, तू फोटो काढ. काय तू ही करते?
काढा की कुणीतरी फोटो.
नाही, नाही, मी व्हिडिओ काढायला, फोटो नाही माझे.
दिदे, तुझा नाही, तुझं ब्लर यायले. पप्पाचा आणि पप्पाचा.
ह्याच्यावर फोटो काढ दादाच्या मोबाईल. हा.
वर जा शुभम, वर जा.
चला.
फिरवून टाक, फिरवून, फिरवून.
टाकली, टाकली, टाकली.
काय असलं भैया?
बघा.
हा, भैयाकडे आली का? मला वाटलं त्यांच्याकडे.
तीनदा बी बघा नवरीनं डाव हाणला काय. बघा, अंगठीचा झाला कार्यक्रम मित्रांनो. चला, आता काय मोरचा कार्यक्रम? बास झालं का? पाचदा का? बास झालं की तीनदा असते?
हा, मॉनिटर पुढे हो तुम्ही, मॉनिटर. नाही, नाही, सगळ्यात जास्त काम केलं.
नंबर 1.
नाही, शाबासकी देणार रे मी.
शाबासकी देणार.
पार्टी, पार्टी आहे, पार्टी. हे बघा. किती वेळा झाली? पाच वेळा झालं का?
एकदा, एकदा.
ए, घे एकदा तू आता, एकदा घे, जाऊ दे बाबा. अंगठी घे एकदा.
एकदा घे, एकदा घे.
हा, एकदा घे. ए, दमानी घे. इथं ठेव खाली ही.
एक.
हा, तीन, साडेमाडे तीन. हा, बघा, नवरदेवाला शेवटचा एकदाचा चान्स गावला अंगठी घ्यायला.
हीच बस झाला आम्हाला.
बस.
सोडते एकमेकाला चान्स.
मॉनिटर, ओ मॉनिटर, पुढे वा.
चला.
हो, दाजी, बोला की नाव घ्या मग एक.
मी नाही नाव, रजनी.
ए, बाई, नाव घ्या. घे आता. एवढं माझ्या दाजीने आवडीनं सांगितलंय, मग
कसलं नाव घेतलं ते की माणसं मला किती म्हणले, वा वा, ताई तिथं मग.
पण आता दुसरं घे ना मग.
हे घे तू एकदा नाव घे आता, जाऊ दे.
सगळेच घ्या, मला नाही बाबा.
सगळे काय घे, नाव घ्यायला काय त्याला लाजायचे?
घे रे तुला.
घे, घे. घे, घे.
4 plus 5 is equal to 9. Gopalrao Patil is my very, very fine.
Okay, ए बघा.
12वी पास.
काय इंग्लिश मला कळाले किती काय म्हणत होता.
12वी पास.
परीक्षा.
मॉनिटर नाव घ्या.
ए मोटर घ्या नाव आता एकदा.
ऐकू दे आईला.
हा.
तिचं नाव.
नाही, घे घे एकदा घे.
आईला ऐकू दे.
भाजीत भाजी मेथीची, योगिता माझ्या प्रीतीची.
काय आता?
हे ते जुनं.
आमच्याकडे लिस्ट आहे, थांबा. एक दिवा दोन वाती.
हळू सांग.
मोठ्या सांगायचं नसतं रे, त्याला दाखव की.
बाबल्याला काही तुम्हाला शिकवायची गरज नाही रे.
घ्या घ्या पटापटा.
घेते आता लय भारी घ्यायलाय. ऐका जरा.
एक दिवा दोन वाती, योगिता माझी जीवनसाथी.
ओके.
हा, मॉनिटर नाव घ्या. Monitor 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 monitor.
मामी आता मामी.
ए ए घ्या नाव घ्या.
अगोदर मॉनिटर, अगोदर मॉनिटर.
दाजीने माझं नाव
हा, ऐकू द्या हा.
हा हा हा.
सात समुद्रा पलीकडे राधाकृष्णाचा खेळ, बैराम पाटलाचं नाव घेते भैयाच्या सोहळ्याची वेळ.
वा वा वा.
आता सुनीता मामी, मामी एकदा. हा, मामी.
हा, घ्या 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 घ्या.
अरे बाबा, ए आता सुनाचं नाव ऐकू दे की आम्हाला.
घे गं आता.
येडवणी करायला लागला.
घेतलं की.
नुसतं नाव, नुसतं नाव सांग आईला.
ए, ऐका आता. आई संयोगिता म्हणाली आता.
आई सांगितलं म्हणते, म्हणू दे आईला जी आवडते.
हा सुनबाई चला.
सुनबाई घे गं, चल.
यमुनेच्या डोहात ताजमहालाची सावली, अमरराव.
चला टाळ्या वाजवून घ्या.
आमच्या दाजीचा घ्या जरा.
नाही नाही, घेतलं एक दाजीचं काय.
कुणी विचारलं सुद्धा?
कोण विचारलंय दाजीला? घ्या एकदा नाव.
रजनी.
आपण दुसरं घ्या की, पत्रिकेवर जर दुसरं काय असलं तर घ्या की.
भाजीत भाजी, मेथीची भाजी.
हा.
रजनी माझी.
फिरतीची का? ए घ्या घ्या, नावाला काय असतंय, मामा रुसल तिकडे बघा. घ्या घ्या घ्या, साधं घ्या, साधं घ्या.
आमच्या भावाला उचलून टाकून द्या तरी घ्या.
हा, घ्या घ्या.
त्या मामाला नाव घ्यायला लावा.
घ्या घ्या. हा, घ्या.
हा.
घ्या की.
अहो, साधं घ्या, काय चहा देऊन घ्या. मग काय आता उकळी नसलं तर काय?
तसं मी रागवा.
घ्या लवकर, टाइम करू नका. हा हा.
काय बी म्हणा.
अहो, काय बी म्हण.
बरोबर घालायचे.
चला आता मी घेतो नाव एकदा.
आता पोरगी लागणार आली की नाव घ्या की.
अहो, माझी साईड घेऊन बोलायचं ना, मी बहीण आहे ना तुमची.
मग असू द्या ना, मग घ्या ना पण नाव.
आता इथे काय युद्ध फिद्ध आहे का बहिणी असली तर नाव घ्यायला काय?
आजी, आपण दोघं दल बदलू पार्टीचे.
हा.
हा. नाही नाही, मॉन्टर तुम्ही, राणी मॉन्टर आहे.
भैया, आता मी घेतो नाव एकदा, ऐका.
बाई, नाव घ्या बळी भाऊ.
मी घेतो नाव. जवसाची पिंडी बुरबुर जळ, राणी माझ्या हृदयात खेळ. चला, टाळ्या वाजवा. जवसाची पिंडी बुरबुर जळ, राणी माझ्या हृदयात खेळ. काय नाव घ्या तुम्ही? चला, व्हिडिओ चालू आहे, उरका पटापटा.
हा, पटापटा उरका, व्हिडिओ चालू आहे.
घ्या जोरात, काय त्याला घ्यायचंय?
सगळे शांत राहा.
हा.
सायलेंट.
घेतलं की.
सायलेंट, सायलेंट.
मामाला दाखवतो बघा, मामी किती नाव घेते.
घ्या मुकदमे.
सगळं सायलेंट आहे.
पैठणीच्या साडीवर मोराची जोडी.
हा. हा.
लक्ष्मणरावाच्या संसारात माझ्यामुळे आली गोडी.
वा.
ओके, वाजवा टाळ्या.
ए सुषमा, उठा की.
सुषमा, ए.
आदिताई, आदिताई, आदिताई.
छकुताईपासून सुरुवात.
हा, छकुताई पण सुरुवात करा.
ए, हा, चल.
वॉशिंग मशीन
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर माहेरची खून, राहुल रावांचं नाव घेते, गायकवाडांची सून.
उठा, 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 उठा.
ओके, चला.
ए, इकडे, इकडे, इकडे.
नाही नाही, जा बसून घेऊ द्या, काय कुठे घ्यायचं? मी आहे. हा हा, दम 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 दम.
उठा, उठा, उठा. उठ, उठ, उठ.
थांबा की, डोके बाई झाले.
नाकातल्या नथीला मोत्याचा साज, राहुल रावांचं नाव घेते, भैयाचा वेलकमचा दिवस आहे आज.
ओके, वाजवा टाळ्या, चला. हे, हे घे.
पहिला सवड होत नाही.
गुटील गुटील नाही घेते ते बी, घेतो घे.
नाही, ते
दम दम. हा हा, घे चल.
दिला मातेने पालन केले ते त्याने, विजयकुमाररावांचं नाव घेते, पत्नी येणार.
ओके.
ए, घे लवकर.
हा, घे वर येतो नाही सर, वर वेळीवर घे. हा, वर वर तसंच नाही ना, तिथंच राहू द्या. हा, घे.
हे माझ्याकडे दे.
नाही नाही, राहू द्या, राहू द्या, राहू द्या.
राहू द्या, रडायला, रडायला, राहू द्या. हा, घे नाव.
घ्या भोसले बाईला घ्या.
हा, भोसले मॅडम.
पैठणीवर शोभे सुंदर मोराची जोडी, शशांकरावांमुळे आली माझ्या आयुष्याला गोडी.
ओके.
वा वा.
इकडे येऊ द्या, इकडे, इकडे.
ए चव्हाण मावशी घ्या.
तुम्ही ना मामी राहणार का अजून?
हा, दमा दमा. हा हा, घ्या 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 घ्या.
लावत होते कुंकू, त्यात पडले मोती, सूरज पाटलांची मी सौभाग्यवती.
ओके.
सुनीता मामीनच नाव घेतलं.
घेतले, डबल घेतले.
आता सगळ्यात राहिले करवली.
बरोबर हो, दमा दमा, हो, महत्वाचं राहिले, दमा.
ए, करवली राहिली, थांबा.
नवरीने घेतलं का?
घेतलं घेतलं.
करवली.
हा, करवलीचं. हा, चला.
शूटिंग चालू आहे, चला.
हो.
वा वा.
छान आहे, छान आहे.
चला, कार्यक्रम सगळा आपला संपन्न झाला अंगठी खेळायचा. राम राम.